आज आपण संख्येचा एक खेळ खेळणार आहोत. तुम्ही सगळे रेडी आहात का? संख्येचा खेळ म्हणजे आपल्याला तीनच्या पाडामध्ये येणारी संख्या तुम्हाला म्हणायची नाही. म्हणजे कसं, एक विद्यार्थी एक म्हणणार, दुसरा दोन म्हणणार, पण तीन म्हणायचं नाही. चार म्हणायचं, पाच म्हणायचं, सहा म्हणायचं. जो पण तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस, सत्तावीस, तीस या तीनच्या पटातील ज्या संख्या जर जो बोलला तो आउट होईल आणि पुन्हा एकने नव्याने संख्या सुरू करण्यात येईल. कळालं सगळ्यांना? चला मुलांकडून सुरू करूया.
एक, दोन, चार, पाच, सात, आठ, दहा,
अकरा, बारा.
आउट.
एक,
दोन, चार,
पाच,
सात, आठ,
दहा, बारा,
आउट. एक.
एक,
हम्म.
दोन, पाच, सात,
चार, आठ,
दहा,
अकरा, तेरा,
चौदा, पंधरा.
आउट.
एक, चार,
दोन, पाच, सात,
आठ,
दहा, अकरा, तेरा, पंधरा.
आउट.
एक,
दोन,
चार, पाच,
सात,
आठ, दहा, अकरा, बारा.
आउट.
एक, दोन,
चार,
पाच,
सात, आठ, दहा,
अकरा,
तेरा, चौदा,
सोळा,
सतरा, अठरा.
अठरा. आउट.
एक,
दोन,
चार, पाच,
सात,
आठ, दहा,
अकरा,
तेरा, चौदा,
सोळा,
सतरा, अठरा.
आउट.
एक,
दोन, चार,
पाच,
सात,
आठ,
दहा, अकरा,
तेरा,
चौदा,
सोळा,
सतरा, अठरा.
आउट.
एक,
दोन,
चार, पाच, सात,
आठ,
दहा,
अकरा,
तेरा,
चौदा,
सोळा,
सतरा,
एकोणावीस,
वीस, बावीस, तेवीस, चोवीस.
आउट.
एक, दोन, चार,
पाच,
सात, आठ,
दहा,
अकरा, तेरा,
चौदा,
सोळा, सतरा, अठरा.
आउट. आता नियम असा चेंज होईल की दोघांनी तीन न म्हणता दोनच्या पटातील संख्येने म्हणायची. म्हणजे तू एक म्हणायचं, तू तीन म्हणायचं, तू पाच म्हणायचं, तू सात म्हणायचं. म्हणजे दोनच्या पटातील समसंख्या कोणती म्हणायची नाही. सुरू.
एक, तीन, पाच,
सात,
नऊ,
अकरा,
तेरा.
सतरा,
आउट. सतरा नाही, पंधरा म्हणायला पाहिजे होती.
पंधरा.
अशा प्रकारे साक्षी विनर ठरलेली आहे, त्याच्यासाठी एकदा टाळ्या.